जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपला उन्हाळी तिळाचा प्लॉट तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे उगवण क्षमता झालेली आहे. उन्हाळी तीळ पिकात पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचे आहे. योग्य जर पाणी व्यवस्थापन आपण केले तर अशा प्रकारची उगवण क्षमता आपल्याला पाहायला मिळते. तर याची आपण पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे केलेली आहे, पेरणी कशी केली, एकरी बियाण्याची संख्या, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ट्रॅक्टरद्वारे या प्लॉटची पेरणी केलेली आहे. त्यामध्ये आपण एकरी दोन किलो बियाणे वापरलेले आहे. पाणी व्यवस्थापना जर बघितले तर आपण स्प्रिंकलरने चार पाणी इथे आपण दिलेले आहे उन्हाळी तिळाला. चार पाण्याचे हे पीक आहे, बघू शकता. सुरुवातीला आपण पेरणीनंतर दीड दीड तासाचे आपण स्प्रिंकलरद्वारे पाणी दिलेले आहे, पहिले पाणी. नंतर लगेच आपण दुसरे पाणी एक एक घंटा दिलेले आहे आणि तिसरे पाणी आपण दीड घंटा आणि चौथे पाणी आता बघू शकता तुम्ही आपले चालू चालू आहे स्प्रिंकलरद्वारे. चौथे पाणी आपण दीड घंटा शिप आपण देत आहोत. तुम्ही बघू शकता उगवण क्षमता कशा प्रकारची झालेली आहे. बरेच शेतकरी मित्र उन्हाळी तीळ पिकात पाणी नियोजन खूप मोठ्या प्रमाणात करतात. सुरुवातीला पेरणीनंतर तीन तीन चार चार घंटे आपण स्प्रिंकलरद्वारे पाणी देतो, त्यामुळे जमीन प्रेस होते आणि उन्हाळी तीळ जर आपण बघितले बियाणे लहान राहते, त्यामुळे उगवण क्षमता त्याची होत नाही. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला मोजकेच पाणी एक ते दीड तास आपल्या जमिनीनुसार द्यायचे आहे. आपली जर तुम्ही जमीन बघितली तर मध्यम आपली जमीन आहे, मध्यम आकाराची आपली जमीन आहे, त्यामुळे आपण सुरुवातीला एक ते दीड तास पाणी व्यवस्थापन केलेले आहे. आणि समोर आता आपण दोन तीन दिवसात यामध्ये डवरणी करणार आहोत तण नियंत्रण करण्यासाठी. तर हा प्लॉट तुम्हाला कसा वाटला बघा. चार पाणी दिलेले आहे आणि आता आपण याला पाच ते सहा दिवस पाणी देणार नाही आणि नंतर डवरणी करून पुन्हा पाणी देऊ. तर बघू शकता प्लॉट, एकरी दोन किलो बियाणे आहे आणि बियाणेसुद्धा घरचे वापरलेले आहे आपण. मागच्या वर्षी जे वेस्टर्न अकराचं बियाणं आहे. याचे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, पाणी थोडं जास्त झालेलं आहे. तर बघा कसे पिवळसर आपला तीळ दिसत आहे. म्हणून उन्हाळी तीळ पिकात पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचे आहे. इथे स्प्रिंग स्प्रिंकलरचा पाईप लिकेज होता, तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे इथे पिवळे झाड झालेले आहे. तर उन्हाळी तीळ पिकात पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचे आहे आपल्या याच्यावरून समजते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.